नमस्कार मंडळी, मी प्रथमेश कोकरे म्हणजेच royal patya. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजूबाजूचे वातावरण, शोरूम बघून तुम्हाला समजलंच असेल व्हिडिओ कोणता असेल किंवा थंबनेल वाचून पण तुम्हाला समजलं असेल. तर न्यू बाईक परचेस करायला चाललो आहे आपण आणि कोणती आहे ती लवकरच समजेल तुम्हाला, पण ती बजाजची आहे कोणती तरी. बघून घ्या बाकीच्या गाड्यांचं कलेक्शन कसं एकदम NH. Videographer दुसरा आहे. ह्या टायमिंगला मी व्हिडिओ नाही काढत, मी तिथं मस्त बसलो आहे, हिशोब लावतो आहे. गाडी घ्यायचा म्हणजे पैशांचा पहिला हिशोब लावला पाहिजे, तो हिशोब लावत बसलेलो होतो. इथे दुसरी एक पार्टी बसलेली, त्यांचा वेगळं काहीतरी चालू होतं, म्हणजे गाडीचंच असेल बाय चान्स. तर आज पेमेंट करायचं होतं, दिवस पहिला होता. कसे पैसे मोजतोय बघा. नंतर काही फॉर्मॅलिटीज होत्या त्या कंप्लीट केल्या मी, साईन वगैरे होती, ठीक आहे, ओके झालं मग ते. मग नंतर एकदा मी हात मारून घेतला, बघूया प्रॉपर आहेत की नाही सगळे. या कार मजबूत नाद नाही. अर्धा कॅशमध्ये पेमेंट केलं आणि अर्धी ऑनलाईन पेमेंट करतो, त्याची प्रोसेस आता चालू होती पाहिजे थोडीफार. आणि दिवस दुसरा, आणि आज आपण आलेलो गाडीची डिलिव्हरी घ्यायला. मी एकटाच होतो त्यामुळे मला व्हिडिओ नीट काढायला भेटला नाही शोरूममध्ये घेताना वगैरे. नॉर्मली मी फोटोज अपलोड केलेत पुढे. एकटं असलं की नाही एवढं म्हणजे प्रॉपर व्हिडिओ वगैरे काढत, इकडे तिकडे धावपळ होते आणि त्याच्यासोबत फॅमिली पण होते. नंतर हे गाडी घेतल्याचे थोडे फोटोज 1 2 3 असे. नंतर इथून मग आम्ही गाडी नेली आणि डायरेक्ट माझ्या घरीच नेली. मग तिथे पूजा वगैरे सगळं चालू केले, गाडीची पूजा, नारळ फोडणे, हारबीर घालून असा काही प्रोग्राम होता. आणि आजचा व्हिडिओ एवढा पण लांब नसेल, म्हणजे चान्स 5 ते 6 मिनटाचा असेल. आणि हे आपलं मॉडेल आहे ते 2025चं न्यू लेटेस्टवालं मॉडेल आहे.
पहिली माझी ओवी ग माझ्या जिजा भवानीला, जिन दिस दाखविला सोनियाचा. दुसरी माझी ओवी ग माझा शिवबाई केलं, राज्य पृथ्वीचे करील बाळ माझा.
सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्ष सहस्रपात् स भूमिं विश्वतो वृत्वा यन्तिष्ठद्दशाङ्गुलम्।
शंभो।
शैल पर अर्कतम फैल पर विघ्न की रैल पर लंबोदर देखिए,
लंबोदर देखिए।
राम दस कंध पर भीम जरासंध पर भूषण जो सिंधु पर गुंबज भी सेखिए,
गुंबज भी देखिए।
हर जो आनंद पर गरुड़ जो भुजंग पर गौरव के अंग पर पार जो फेंकिए, बाज जो विहंग पर सिंह जो पतंग पर म्लेच्छ चतुरंग पर शिवराज देखिए, शिवराज देखिए, शिवराज देखिए, शिवराज।
राजा माझा लेक बिरुबाचा, राया माझा अवतार खंडे रायाचा. हो उरा मंदी राजा माझा, डोया मंदी राजा माझा, जीवा मंदी मना मंदी राजा ठसला. माझा धनी माझा राया बापावानी करी माया, गडावर आज माझा राजा बसला.
छाती केसरीची दृष्टी गरुडाची, हरणाची ऐसा राजा, देहराजियाचा प्राणयोगियाचा, मूळ कैलासाचे ऐसा राजा, मातीसाठी प्राण सांडतो, युद्ध मांडतो ऐसा राजा, जीव वाहतो जीव लावतो जीव रक्षितो ऐसा राजा, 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 प्रजा तोषवी राजवाढवी तख्तभूषवी ऐसा राजा, राजयोगी जो धर्मयोगी जो कर्मयोगी जो ऐसा राजा, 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 ऐसा राजा.